घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क 7219527779, 9067751575. शेवगाव शहरातील नगर परिषद हद्दीमधील अतिक्रमणांवर पुन्हा शेवगाव नगर परिषदेचा बुलडोझर चालला असून मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी नगर परिषदेतील फौजफाटा घेऊन पेठमधील जुना बाजारतळ, महात्मा फुले भाजी मंडई आणि पंढरी पार्क या परिसरातील अतिक्रमणं काढली आहेत. दिनांक 12 फेब्रुवारी रोजी शेवगाव नगर परिषदेच्या डॅशिंग मुख्याधिकारी यांनी गुरुवारी शेवगाव शहरात फेरफटका मारला असता त्यांच्या निदर्शनास आलं की जुना बाजारतळ या ठिकाणी नव्यानं टपरी टाकण्यात आलेली आहे. असं दिसून येताच शेवगाव नगर परिषदेमधील कर्मचारी आणि पोलिसांचा फौजफाटा सोबत घेऊन नव्यानं झालेली अतिक्रमणं बुलडोझरच्या साहाय्यानं काढण्यात आलेली आहेत. तसेच महात्मा फुले आणि भाजी मंडई या ठिकाणी रस्त्यावर बसणाऱ्या विक्रेत्यांवर कारवाईचा बडगा उचलला असून आखेगाव रोडलगत पंढरी पार्क या ठिकाणी अतिक्रमणांवर कारवाई केली आहे आणि शासनाच्या जागेमध्ये धूम्रपान व तंबाखू सारख्या वस्तूंची टपरीमध्ये विक्री केली जात होती. ही बाब विजया घाडगे यांना निदर्शनास आल्यावर त्यांनी दुकानातला सर्व माल जप्त केलाय. यावेळेस आरोग्य विभाग प्रमुख जगदीश जाधवर, अतिक्रमण मुकादम भानुदास गायकवाड, निलेश जाधव, रमेश खरात आणि इतर नगर परिषदेतील कर्मचारी उपस्थित होते. आवाज जनतेसाठी करिता शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.